Hey, welcome. 10 Days Self Love चॅलेंजच्या आजच्या आपल्या आठव्या भागामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी Maithili Savant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी अशा स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं ते शिकवते. या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा आपला दिवस आहे आठवा आणि आजचं चॅलेंज चॅलेंजिंग असणार आहे. याचं कारण म्हणजे अनेकदा मी लोकांना भेटते तेव्हा त्यांची एकच तक्रार असते, ती म्हणजे मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही, मला स्वतःसाठी वेळच मिळत नाही. <laughs> तुम्ही बरोबर ओळखलं, आज तुम्हाला तेच करायचंय. स्वतःसाठी 1 तास वेळ काढायचा आहे आणि तो वेळ काढून त्यात करायचंय काय, तर तुम्हाला आवडणारी कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची आहे. ओके, जर तुम्हाला असं वाटत असेल बऱ्याच दिवसापासून मी रियाज केलेला नाही, तर रियाज करा. तुम्ही बऱ्याच दिवसापासून एखादं पुस्तक वाचलेलं नाहीये, पुस्तक वाचा. कोणतीही गोष्ट तुम्हाला करावीशी वाटते त्या 1 तासामध्ये ती तुम्ही करा. ओके, मी माझ्या कोचिंग क्लायंट्सना नेहमी हा एक्सरसाइज देत असते आणि त्या खूप सुंदर सुंदर अनुभव माझ्याबरोबर शेअर करत असतात. त्यातलाच एक अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या कोचिंग एक क्लायंटला मी हा एक्सरसाइज दिला होता आणि ती म्हणाली की मैथिली, तू हा एक्सरसाइज दिल्यावर माझ्या मनात चक्र सुरू झालं, मी काय करायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि त्यावेळेला ती म्हणाली मला बरेच दिवस असं वाटायचं की तू कसं सायकलवरनं टुरिंगला जातेस आणि तुला सायकल चालवताना बघून मला खूप आनंद व्हायचा, तर मी ठरवलं की मी पण आज सायकल चालवणार तो 1 तास. त्याच्यामुळे तिने तिच्या मुलाची सायकल घेतली आणि 1 तास तिने सायकल चालवली. आणि जेव्हा ती परत आली तिने मला फोटो पाठवला आणि लिहिलं होतं की मला ना पुन्हा एकदा लहान झाल्यासारखं वाटलं आणि खूप मज्जा आली. सो तुम्ही स्वतःला ही मजा द्या आणि तो आनंद अनुभवा. दुसऱ्या एका मुलीने मला सांगितलं होतं की तिला स्किन केअर करायला बरेच दिवस वेळ मिळत नव्हता, तर तिने घरी छानपैकी स्वतःचे लाड केले, स्किन केअर, हेअर केअर करून तो स्वतःच्या बॉडीला पॅम्पर करण्याचा आनंद अनुभवला. सो तुम्हाला जे करावंसं वाटतं ते तुम्ही त्या 1 तासामध्ये करायचं आहे. I am sure you will feel great about you. Okay, so तुम्हाला हे केल्यानंतर मनामध्ये काय भावना निर्माण झाली, कोणती फिलिंग तुम्ही अनुभवलीत, ते प्लीज माझ्याबरोबर कमेंट्सच्या माध्यमातून शेअर करा. I would love to read your comments. So all the best तुम्हाला आजच्या चॅलेंजसाठी. आणि आपण उद्याच्या भागामध्ये भेटूया. उद्याचं चॅलेंज खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. मी ऑलरेडी एक्सायटेड आहे, पण ते आता मी तुम्हाला सांगणार नाही, ते उद्याच्या भागात आपण जाणून घेऊया. तोपर्यंत take care, lots of love to you, lots of love, bye, thank you.